सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांच्यामार्फत भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार जयकुमार गोरे यांच्या प्रचाराचा झंझावात सध्या सुरू असून राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीचे अनेक कार्यकर्ते त्यांनी आपल्या बाजूला वळवून घेतले आहेत. यामध्ये थदाळे, देवापूर, कुकुडवाड, म्हसवड, बनगरवाडी या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आणि महिलांनी शेखर गोरे गटात प्रवेश करून आपले मत आमदारांना देण्याचा निर्धार केलाय.
आल्यासारखा वाटला. रोज म्हणायची पाणी नाही, पाणी नाही, पाणी बिलकुल. मस्त गावातले सरपंच आहे की ह्याला त्याला पडलं पाणी टाकीला बिलकुल दिलं नाही. हिरवगार पाणी 2 महिने उन्हाळ्यात पिलो, पाणी पिलो. अशीच गावात केळी काय घेतली. केळी काय गेल्यानंतर माझा अजित दादा वाघ धान्या माझ्या भावाच्या दुकानाला पुढे बसला होता. अजित दादा म्हणलं पाणी नाही, म्हणलं काय करायचं? तर अजित दादा म्हणलं बिलकुल बिलकुल, म्हणजे हिरवगार पाणी, म्हणजे विहिरीत चला तुम्ही बघा, हिरवगार पाणी पिलू म्हटलं. आजारी घरबार पडलं 25,000 तर एवढ्या दवाखान्याला ऍडमिट झालो, सगळ्या सलामी घाण पाणी पिलो. अजित दादा वाघानं माझ्या भावाच्या दुकानापाशी बसल्याबरोबर फोन लावला माझ्या भाऊसने. भाऊने मी स्पीकरवर मोबाईल होता. मी म्हणलं अजित दादाचा वट हाय का नाही बघावा. अजित दादाने स्पीकरवर मोबाईल दिला, भाऊसने फोन केला, अशा अशा अवस्था वाडी वस्तीच्या लोकांना पाणी नाही. भाऊने म्हणले दुसऱ्या दिवशी 12 वाजता टँकर हाय म्हणला टाकीला. दुसऱ्या दिवशी माझ्या धान्या वाघानं टँकर पाठवला आणि एक तास टँकर उभा करून भाऊने बहिणीसाठी टाकी खळा खळा काळा झार पाणी मोबाईल वर करून पाहतो करून पाणी पिलो. हे जे गावाची कोण दखल घेत नाही. वाघानं माझ्या पाणी सगळं गाव पेत आहे. कॅनल भरून माझ्या शेतीत आज 40 एकर जमीन, 50 एकर धाग्याला जमीन आहे. सगळं माझ्या कॅनल भरून चाललंय. पण ही डाण्या वाघ बहिणीची काय कमी केलं यांना लोकांनी दिवाळ्या ठेवू दिला त्या मिस्टर नगरच्या पैसे भरून दिले तर डाण्या वाघानं पैसे सोडला. पहिल्या दिवाळी आता आनंदात करून खाल्ल्या. काय कमी केलं शेखर भाऊला माझ्या विसरत नाही. जयकुमार गोरे आमदार माझा वाघ निवडून येणार आहे आणि इथून आहे बघा. आज ज्या दिवशी माझा डाण्या वाघ निवडून त्या दिवशी हा येऊन सगळ्यांना हात वळून माझ्या बहिणीने जायचं. बस हे आपला पाठचा भाव काय वाघ डाण्या यावेळेला किंमत द्यायच्या. पाऊस पुरता नाही, त्या वाघाचं पाणी आता चाललंय आपल्या गावातनं. पाऊस आपला दुसरं तळे कुठं भरली फाटून की वाघाचं पाणी आहे. प्यायचं नाही करायचं धरा की बार मत द्यायचं गोरे आमदारला माझ्या वाघाला. अजिबात कोणी बॅग आली, कोणी पैसे दिले, तुम्हाला काय पैसे कमी केले तर डाण्या वाघाने खट्टवले पैसे अगोदर शेतकऱ्याला भेटले तर जरा पोळीचा इम्याचे पैसे कुठली गोष्ट तुम्हाला कमी केले तर?
तुम्हाला काय कमी आहे? गॅसचे पैसे महिन्यात 300 रुपये चालायचं, तुम्हाला पाहिजे एवढे पैसे चालायचं आणि कमी पडू देणार नाही. धान्यावर निवडून आला अजून पाहिजे की किंवा तुम्हाला सोडणार आहे ते. आणि दखल त्या अंबानीनं भावासने आपण सोडायचं नाही, एवढं दखल घ्यायचं. आज एवढी सभा भरवली त्या स्वतःच्या भावाने एवढ्या साड्या त्या वाढल्या तेवढ्या टाण्या वगैरे आज एक तरी होती का गाव गाव साड्या हजाराच्या 2-2 हजार पोच केले. आपल्याला काय केलं कमी केले? अजिबात कुणी भ्यायचं नाही, कारण धडाची बाग आमदारला मत देऊन टाकायचं. आमदार निवडून आला तर आपल्या गावाला किंमत आहे, नाहीतर मग किंमत नाही. वाघ एवढा निवडून आला तर काय कसले परिस्थिती. आता एवढंच म्हणते वाघ मला.
असेल तर अजितला काम त्या माणसाने सांगावं, अजितनं ते प्रामाणिकपणाने काम करावं. खऱ्या अर्थानं अजित हा बनगर, अजित बनगर हा खरा तळमळीचा कार्यकर्ता आहे आणि शेखर भावावर खूप नितांत प्रेम करणारा, खूप निष्ठावान माणूस. अनेक वेळेला आम्ही या ठिकाणी त्यांना बरेच वेळेला इकडे तिकडे बघण्याचा, बोलण्याचा प्रयत्न केला, पण शेखर भावाची निष्ठा त्या माणसाने कायम ठेवली आणि एकनिष्ठ असा असणारा अजितदादा त्यांच्या सहकार्याने आपण आज या ठिकाणी शेखर भाऊ या ठिकाणी सभा घेतलेली आहे. या ठिकाणी जयकुमार गोरे भाऊ एक अतिशय तळमळीचा काम करणारा माणूस. 2001 साली ह्याच मंदिरामध्ये शेखर भाऊ आम्ही एका बंधाऱ्याचा विषय घेतला, त्यासाठी आम्हाला 9 वर्ष जगावं लागलं. पण
त्याच्यामुळे मी फक्त 2 मिनिटं घेणार आहे. मग एखाद्या बघा तुम्ही, एखाद्या घरी जावा तुम्ही आणि एकही माणूस ह्या त्यांच्या जातीचा नाही जे जातीवाद करतात. आम्ही विकासाच्या मागे जाणारी माणसं आहे, आम्ही जातीकडे बघणारी माणसं नाही. आम्हाला माहिती आहे कोण काम करू शकतं. त्यामुळे सगळ्या गावाने एक मोठी निर्णय घेतला की जयकुमार गोरे हेच ह्या भागाचा विकास करू शकतात. कारण की भाऊ आता कसं झालंय, एक इंजिन होतं, आता त्याला डबल इंजिन लागलेला आहे. डबल इंजिन लागलेला, त्यामुळे आमचा विकास जर 2 आमदार झाले आमच्या तालुक्यातले, आम्ही खालचा जे तुम्ही घाटाच्या खालचा म्हणताय ना, त्या घाटाच्या खालच्याला आपल्याला डबल फलटणला सुद्धा मागे टाकणारा आपला माण तालुका 5 वर्षात. कारण की दोघं भाऊ आमदार होणार आहे आणि आम्हाला विश्वास आहे भाऊ की तुम्ही ह्या मानचा कायापालट करणार आहे आणि आम्हाला बारामती सारखा आमचा मान दिसणार आहे. भाऊ तुम्हाला खूप वेळ
पांघरून कुणीही वाद बनत नाही आणि तुमच्या जर घराच्या नादाला लागलं तर अंगावर कातडं सुद्धा राहत नाही, ही त्यांना सुद्धा माहित असताना सुद्धा या असणाऱ्या देवांच्या चरणी
येते. आता आमचं ठरलंय की अनिल भाऊला आमदार करायचं. कारण संचालक कुणाचे, चेअरमन कुणाचे, तू तिथं जाऊन सत्कार केला माणसं उभं राहणारच ना तुमच्यावर. आता तुमच्या घरी गेल्यावर सत्कार करणारच ना, चहा बी देणारच ना. अहो, त्या लोकांना पण हे मांडगुळा घरी करते.
मी बोलणार नव्हतो, महिला इथं सगळ्या बसल्या, मला बोलायचं नव्हतं. मी दररोज बघतोय. एक तिकडं बाईनी तर ते बापामुळे थोडी तरी ओळख आहे. बाप काय ही म्हणजे बाप काय हो, पोरग काय, पोरग पूर्ण सुधरे तुटतं कशामुळं? बाटलीमुळे. मी पवार साहेबांना रात्री फोन करणार होतो. कशासाठी? ही गोंधळच होती पहिली ती पाणी. हे दोन्ही पण मॅनेजकडे तुमच्या गटातले. ते दुसरा काय आबे आबे बाबाई कोण आहे? आबे दादा आणि दुसरं एक अनिल भाऊ. आमच्या सोसायटीच्या चेअरमनकडे गेले पांढरा तिकडे. सोसायटी संचालक शेखर गोरेंचे, चेअरमन शेखर गोरेचा आणि हे गेले जयकुमार गोरे आणि शेखर गोरे आल्यानंतर काय होतं या विरोधकांना 20 तारखेला तुम्हाला दाखवून द्यायचं. जो तो उठतोय म्हणतोय गोरडवाडीत जाऊन मारू, काय डोक्यात पडलंय का मावशी? तुम्हाला वाटतंय, वाटत तुम्हाला वाटतंय का? गोरडवाडी जाताना त्याच्या अगोदर शेखर गोरेची गाठ आहे, लक्षात ठेवा. तुमच्या या गटातलं आमच्या जिल्हा बँकेत 321 जागा भरायच्या. मी ठरवलं तर पुन्हा बोलायचं नाही. प्रत्येक गावात जात होतं. मी उभा राहणारच आहे आणि लढणारच आहे आणि पैसे दिले की माघार घेणारच आहे. मी पवार साहेबांना सांगत होता गडी मॅनेज होणार आहे. पवार साहेब म्हणले नाही भाऊ, होणार नाही मॅनेज. अहो पहिल्यापासून ह्याचं रेकॉर्ड बघा. प्रत्येक गावात जातो यादी करते. जिल्हा बँकेत एवढी एवढी माणसं लावायच्या. 320 जागा, आम्ही 24 संचालक. किती वाटून येणार आहे? त्या चेअरमनला किती जागा द्यायच्या, तिथं घाटाच्या रामभाऊला किती द्यायच्या, हे आता आलं त्याला किती द्यायच्या, ते पण संचालक आहे. बाळासाहेब पाटलांना किती द्यायच्या, शिवेंद्र बाबांना किती द्यायच्या आणि आपल्या उदयन महाराजांना किती द्यायच्या, त्याला एकट्याला 150 जागा आहे. प्रत्येक गावात लिस्ट काढते, म्हणते तुमच्या पोराला जिल्हा बँकेत लावतो, माझ्या पार्टीचं काम करा. अरे तुझी पार्टी नक्की कोणती?
इकडं खाली घाटाखाली गेला की रामराजे, ते कुठं त्याचं पण पाय इकडे एक अजितदादाकडे आणि एक शरद पवाराकडे, पोरग शरद पवाराकडे, हा अजितदादाकडे. आणि तुमचं भांडवल धड ते रामराजेचं पण नाही, धड शिवेंद्र बाबाचं पण नाही. मी एकदा बँकेत बसलो होतो, त्यांना विचारलं, अनिल भाऊ तुमची पार्टी कुठली? भाऊ बोलले, आपल्याला काय करायचं, तिकडं कॉन्ट्रॅक्ट मिळेल ती आपली पार्टी. आणि टीका करतोय कोणावर? आमदारावर.